नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. मुगळी गणातील शिवसेना उमेदवार संगीता शिवानंद पाटील यांचा होम टू होम प्रचारावर भर. अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील मुगळी गणातील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार संगीता शिवानंद पाटील यांनी मतदारसंघात होम टू होम प्रचारावर भर दिला आहे. मुगळी गणातून शिवसेनातर्फे संगीता पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यावेळी संगीता पाटील मुगळी गणातील बोरोटी खुर्द, बोरोटी बुद्रुक, मुगळी, चिंचोळीमय, इब्राहिमपूर, रुद्देवाडी, बबलाद आदी गावात होम टू होम प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधला आहे. मुगळी गणातील उमेदवार संगीता पाटील यांनी विकासासाठी शिवसेनेला निवडून द्यावे असे आवाहन मतदारांना केले आहे. इब्राहिमपूरचे माजी सरपंच तथा दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवानंद पाटील यांनी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी जनसेवेची संधी दिली आहे. आता मतदारांनी माझ्या पत्नी संगीता शिवानंद पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन केले आहे. या प्रसंगी राजशेखर पाटील, महांतेश नरोणे, बंडप्पा कौलगी, शिवपुत्र सालेगाव, रेवणसिद्ध बबलाद, दामाजीपंत बोकडे, प्रदीप लवटे, महबूब शेख, धनंजय यादवाड, शरणप्पा बिराजदार, चनबसप्पा बिराजदार, बेबी बिराजदार, राजश्री कुंभार, अर्चना पाटील, ताराबाई सुतार, रुद्देवाडी ग्रामपंचायत सदस्य सिद्धराम जमादार, श्रीदेवी अंबाण्णा कोतली, सरुबाई कोळी, ग्रामपंचायत सदस्या मल्लम्मा नरोणे, संगोगी ब येथील शिवानंद लिंबाळ आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
मी संगीता शिवानंद पाटील, अक्कलकोट जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक मुगळी पंचायत समिती गणातर्फे शिवसेना पक्षातर्फे निवडणूक लढवत आहे. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी व जनतेची सेवा करण्यासाठी संधी द्या. दिनांक 5 फेब्रुवारी रोजी मतदान करून मला सेवा करण्याची संधी द्यावी ही माझी नम्र विनंती.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026, अक्कलकोट जिल्हा परिषद सलगर जिल्हा परिषद गणातून शिवराजण्णा सिद्धाराम म्हेत्रे यांना उमेदवारी दिलेली आहेत आणि मुगळी पंचायत समिती गणाकडून सौ संगीता शिवानंद पाटील त्यांना उमेदवारी श्री माजी मंत्री सिद्धारामजी म्हेत्रे यांना आम्हाला तिकीट दिलेलं आहे. आमचं 10 वर्ष सिद्धाराम म्हेत्रे साहेबांच्या हाताखाली आम्ही सरपंच म्हणून काम केलेलं आहे. 2014 ते 19मध्ये सिद्धाराम म्हेत्रे साहेबांनी आमदार होते, त्यावेळेला आमच्या इब्रामपूरच्या गावाला भरघोस निधी देऊन त्यांनी विकासासाठी आम्हाला सरपंच संधी दिले होते. ते आमचं विकास कामे बघून त्यांनी आम्हाला मुगळी पंचायत समिती गणातून तुम्ही निवडणूक लढवा म्हणून आम्हाला संधी दिले. आम्ही आज होम टू होम रुद्देवाडी, बोरुटी खुर्द, बोरुटी बुद्रुक, आंदेवाडी आणि मुगळी सर्व होम टू होम आज प्रचार करून आलो आहोत आणि आम्हाला भरघोस मताने वर शिवराजांना म्हेत्रे साहेबांना एक धनुष्यबाणाला मतदान द्यायचं आहे आणि खाली एक धनुष्यबाणाला मतदान देऊन भरघोस मताने विजय करावा हे
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.